नमस्कार सगळ्यांना. आपण कवी ग्रेस यांच्या संध्याकाळच्या कविता बघतोय. त्यामधला जो भाग 1 होता आषाढबन, तो आपला पूर्ण झाला आणि आता आपण भाग 2 चंद्रधून हा सुरू करतोय. ठीक आहे. तर आधी आपण चंद्रधून या शब्दाचा अर्थ समजून घेऊया. ठीक आहे. तर चंद्र म्हणजे काय की असा आकाशातला शीतल आणि एकाकीपणाचा तारा. आणि धून म्हणजे काय? धून म्हणजे मेलडी. मेलडी म्हणजे सुरावट, एक लकेर. तर चंद्राच्या प्रकाशातनं किंवा रात्रीच्या शांततेतनं निर्माण होणारी एक अनामिक अशी मेलडी, अनामिक अशी सुरावट म्हणजे चंद्रधून. मग बघा, आषाढबन यामध्ये आपण पावसाळी ढग, निसर्ग यामधली व्याकुळता बघितली. पण चंद्रधूनमध्ये आपण काय बघू तर अजून अजून कवीच्या कविता आध्यात्मिक होत जातात, त्याला एका प्रकारचं मौन प्राप्त होत जात आहे. मग आता कवी काय करतायत, फक्त निसर्ग बघत नाहीयेत, तर स्वतःचा आवाज, स्वतःच्या आत्म्याचा आवाज ऐकण्याचा प्रयत्न चंद्रधूनमधनं कवी करतील असं आपल्याला लक्षात येईल. मग चंद्रधूनमधली जी संकल्पना आहे तर ती शीतलता यासोबत मरणकला म्हणजे काय की हे जे शीतलत्व आहे हे मृत्यूच्या जवळ नेणारं, कारण ह्या सगळ्याच कविता निगेटिव्ह अशा पद्धतीच्या किंवा संध्याकाळच्या कविता आहेत, दुःखाच्या कविता आहेत. मग त्यामधला हा जो दुसरा भाग आहे यामध्ये अजून दुःखाला शांत करणारं, मरणाकडे नेणारं अशा पद्धतीचं आपल्याला इथे निर्मिती आपल्याला दिसते. मग ही जी धून ऐकू येते ही कानाने नाही तर ही मनाने ऐकायची आहे. मग रात्रीच्या काळोखात जेव्हा सगळं जग झोपलं असतं तेव्हा कवीला ह्या कविता सुचतायत, तेव्हा कवीला ही चंद्रधून सुचतीये. आणि मग अशा पद्धतीच्या कविता म्हणजे पहिल्या ह्याच्यात जसं होतं की राधा व्याकुळ आहे किंवा अशा पद्धतीचं आहे, तर इथे अजून मरणाकडे जाणाऱ्या कविता आपल्याला बघायला मिळतील. ठीक आहे. तर आता आपण पूर्ण ही कविता आधी वाचू. त्याआधी पांढरे हत्ती याचा काय अर्थ होतो ते आपण बघूयात. पांढरे हत्ती म्हणजे ढग किंवा धुके. ठीक आहे. आता जेव्हा मी कविता वाचते तेव्हा तुम्हाला काही समजतंय का हे तुम्ही लक्षात घ्या. ठीक आहे. पांढऱ्या शुभ्र हत्तींचा रानातून कळप निघाला, संपूर्ण गर्द शोकाच्या झाडातही मिसळून गेला. त्या गूढ उतरत्या मशिदी पक्ष्यांनी गजबजलेल्या, कल्लोळ पिसांचा उडता आभाळ लपेटून बुडल्या. पांढऱ्या शुभ्र हत्तींनी मग डोंगर उचलून धरले, आणि तसे काजळाखाली अस्थींचे झुंबर फुटले. मावळता रंग पिसाटे भयभीत उधळली हरिणे, मुद्रेवर अटळ कुणाच्या अश्रूच्या उतरली किरणे. पांढरे शुभ्र हत्ती मग अंधार बनातून गेले, ते जिथे थांबले होते ते वृक्ष पांढरे झाले. ठीक आहे. आपण आता एक एक करून ह्याचं कडवं बघू.
पहिला आहे पांढऱ्या शुभ्र हत्तींचा रानातून कळप निघाला, संपूर्ण गर्द शोकाच्या झाडातही मिसळून गेला. मग संध्याकाळच्या वेळेला आकाशामध्ये पांढऱ्या ढगांचे पुंजके दिसतायत, ते कवीला पांढऱ्या हत्तींच्या कळपासारखं वाटतायत. मग ते हत्तीचे कळप शांतपणे रानातून चालले आहेत आणि चालता चालता ते गर्द शोकाच्या झाडीमध्ये मिसळून गेले. म्हणजे काय की जिथे अंधार आहे त्या अंधारून आलेल्या वनराईमध्ये हा पांढरा रंग काळ्या रंगाकडे मिसळून जातोय, असं एक गूढ दृश्य तयार होतंय. म्हणजे असं आपण म्हणजे यामध्ये कवीला असं म्हणायचं आहे की साचलेल्या दुःखामध्ये खूप सगळे दुःख कवीच्या मनात साचली आहेत आणि त्यामध्ये जेव्हा प्रकाशाची आठवण मिसळून जाते तेव्हा होणारं चित्रण आपल्याला या कडव्यातनं समजतं. त्या गूढ उतरत्या मशिदी पक्ष्यांनी गजबजलेल्या, कल्लोळ पिसांचा उडता आभाळ लपेटून बुडल्या. आता मशिदी का बरं, तर या पूर्ण कवितेला एक आध्यात्मिक प्रकारचं त्यांना किनार द्यायची होती. ठीक आहे, म्हणजे एक पवित्र किंवा शांत अशा पद्धतीची धार्मिकता त्यांना प्राप्त करून द्यायची होती. मग जेव्हा हे ढग आहेत तर त्यांचा जो आकार आहे तो उतरत्या मशिदींसारखा आहे, म्हणजे मशिदींची घुमट जसे गोल असतात तशा पद्धतीचा या सगळ्या ढगांचा आकार कवीला दिसतोय. तर या ढगांमध्ये किंवा आसपास पक्षी घरट्याकडे परतताना जसा आवाज करतात तशा पद्धतीची कवी गजबज म्हणतोय. आणि ह्या पक्ष्यांचा पिसांचा, हे जे पक्षी आहेत त्यांच्या पिसांचा जो कल्लोळ आहे, जो आवाज आहे तो सगळीकडे उडलाय आणि अशा पद्धतीने अंधाराला कवेत घेऊन हे सगळं दृश्य कवीला दिसतंय. पांढऱ्या शुभ्र हत्तींनी मग डोंगर उचलून धरले आणि तसे काळजाखाली अस्थींचे झुंबर फुटले. मग ढग जेव्हा डोंगराच्या शिखरांवरती येऊन थांबतात तेव्हा असं वाटतं की पांढऱ्या हत्तींनी आपल्या पाठीवरती डोंगर उचललेत. मग ही निसर्ग प्रतिमा आहे, पण ही आता कवीच्या शरीराकडे वळली आहे. जसं बाहेर जड डोंगर होतात तसं कवीला काय वाटतं की आपल्या काळजाखाली त्याला अस्थींचं अस्तित्व जाणवतंय. अस्थींचं अस्तित्व म्हणजे काय की इतक्या पद्धतीचं दुःख किंवा मृत्यूची जाणीव. ठीक आहे, अस्थींचं अस्तित्व इथे मृत्यूची जाणीव या अर्थाने कवी हे शब्द वापरतायत. मग शरीर हे नश्वर आहे ही जी भावना आहे ती कवीच्या मनात साठली आहे आणि त्यांना असं कळतंय की जसे हे डोंगर अचल आहेत, त्यांना कोणी हलवू शकत नाही, त्याचप्रमाणे मृत्यूसुद्धा सत्य आहे. ठीक आहे.
मावळता रंग पिसाटे, पिसाट म्हणजे काय? वेड्यासारखं. तर त्यांना आकाशामध्ये हे जे विखुरलेले रंग आहेत हे वेड्यासारखे वाटतात. भयभीत उधळली हरिणे, मग या रंगांच्या उधळणीत हरणांचे कळप भयभीत होऊन पळतायत असं त्यांना वाटतंय. म्हणजे काय की त्यांना आता ढगांचे आकार हे हरणांसारखे भासतायत. मग या वातावरणामध्ये मुद्रेवर अटळ कुणाच्या, म्हणजे या भीतीदायक आणि सुंदर वातावरणामध्ये कुणाच्या तरी चेहऱ्यावरती मुद्रेवरती अश्रूंच्या धारा वाहतायत, अश्रूंची उतरली किरणे. मग हे अश्रू म्हणजे काय, जसं सूर्याची किरणं जाणवतायत. मग अटळ शब्द इथे काय सांगतो की हे जे दुःख आहे किंवा हे जे रडणं आहे हे कोणालाही अटळ आहे, म्हणजे जे निसर्गाचा जो नियम आहे त्याप्रमाणे हे सगळं घडत आहे, बरोबर. मग आपण आता पूर्ण ह्याचा अर्थ कसा बघू की सूर्य मावळताना त्यांना विखुरलेले आकाशामध्ये जे रंग दिसतात ते त्यांना वेड्यासारखे पिसाट वाटतात. या रंगांच्या उधळणीत हरणांचे कळप भयभीत होऊन पळतायत, म्हणजे हे ढगांचे आकार त्यांना हरणांसारखे भासतायत. मग या भीतीदायक आणि सुंदर वातावरणात कोणाच्या तरी चेहऱ्यावरती अश्रूंच्या धारा लागल्या आहेत. मग हे अश्रू म्हणजे सूर्याची किरणे असं त्यांना वाटतं. आणि इथे अटळ शब्द काय सांगतो, तर हे जे काही आहे हे सगळं निसर्गाच्या नियमाप्रमाणे घडतं, हे टाळता येण्यासारखं नाहीये. पांढरी शुभ्र हत्ती मग अंधार वनातून गेले. म्हणजे काय की शेवटी हे जे ढग आहेत, पांढरे हत्ती आहेत, हे प्रकाशाकडनं पूर्ण अंधाराच्या वनामध्ये निघून गेले आहेत. पण जाताना ते आपली खूण मागं सोडतात. कशी? ते जिथे थांबले होते ते वृक्ष पांढरे झाले. मग ही झाडं आता पांढरी झाली आहेत. मग ह्याचा अर्थ काय की कवीच्या दुःखाचा स्पर्श ज्याही गोष्टींना झाला त्या सगळ्या गोष्टी आता त्याच रंगछटेत न्हावून निघाल्या. मग पांढरा रंग जसा शांततेचा किंवा वैधव्याचं प्रतीक आहे, तर तो अशा पद्धतीचा संकेत आपल्याला देतोय जिथे अनुभवाचा स्पर्श म्हणजे जीवनाच्या अनुभवाच्या स्पर्शाने जसं आपलं पूर्ण जीवन बदलून जातं, तसं या पांढऱ्या हत्तींच्या स्पर्शाने जे वृक्ष ते जिथे थांबतात, हे दुःख ज्याच्याही वाट्याला येतं ते तो त्या व्यक्तीला बदलून टाकतं ते दुःख, तसं ते वृक्ष पांढरे झाले. ठीक आहे. मग बघा, असं म्हणलं जातं की ही जी कविता आहे ही खूप नंतर म्हणजे अशी पॉप्युलर झाली आहे किंवा खूप लोकांनी ह्या कवितेला डोक्यावर उचलून धरलं, कारण त्यांचं असं म्हणणं होतं की एक मरणकलेचा उत्सव ह्यामध्ये त्यांना जाणवला.
ठीक आहे, म्हणजे इथे ढगांना जसं पांढरं हत्ती म्हणलंय तर निसर्गातली भव्यता जाणवते आणि अस्थींचं झुंबर म्हणजे असं चित्र की जिथे नश्वर आहे हे सगळं आपल्याला हे दिसतं. आणि ही जी कविता आहे ती एका विषादपूर्ण, विषादपूर्ण म्हणजे काय, दुःखी, सॅड, विषादपूर्ण सौंदर्याने भरलेली आहे. विषादपूर्ण सौंदर्य, ठीक आहे, म्हणजे त्यात दुःख आहे पण त्यात एक सुंदरता आहे. मग जसा निसर्ग अंधारात बुडतो तसा कवीचा हा आयुष्याचा जो अनुभव आहे तो एका शांततेमध्ये विरून जातो. अशा पद्धतीची ही कविता आहे. ठीक आहे, धन्यवाद.